श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप योग्य दिशेने ठेवल्यास घरात नेहमी सुखसमृद्धी राहते. तुळशीचे रोप लावण्याची दिशा महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे ती योग्य दिवशी लावण्याचा सल्लाही दिला जातो. कोणत्या दिवशी तुम्ही घरी तुळशीचे रोप लावावे आणि त्याचे कोणते नियम आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या परिवारावरती कायम राहील. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक अवश्य करा. तर चला मग जाणून घेऊया कुठल्या दिवशी तुळस आपल्या घरात लावले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूचा आशीर्वाद कायम आपल्या परिवारावरती राहतो. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावणे सर्वात शुभ मानले जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस आहे आणि तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, त्यामुळे गुरुवारी तुळशी लावणं खूप शुभ मानली जाते. गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावल्यास भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर कायम राहते. जर आपण वर्षातील महिन्याबद्दल बोललात तर हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिना हा तुळस लावण्यासाठी सर्वोत्तम शुभ मानला जातो. या महिन्यात तुळशीच्या रोपाची पूजा करून त्यासमोर दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रामध्ये रविवारी तुळशीच्या रोपाला हात लावू नये. रविवार आणि एकादशी या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. ज्या तुळशीची पाने हिरवी असतात तिला रामा तुळस असे म्हणतात आणि ज्याच्या पानांचा रंग गडद असतो त्याला श्यामा तुळस असे म्हणतात. श्रीकृष्ण किंवा राधाराणीच्या भक्तांसाठी श्यामा तुळशीला पवित्र मानले जाते. या दोन्ही प्रकारची तुळस घरामध्ये ठेवणे खूप शुभ मानले जाते, परंतु घराच्या अंगणात एकच तुळस असावी. तुळशीच्या रोपाला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील बिंदू मानला जातो. तुळशीच्या रोपाची पूजा नियमित करावी आणि तुळशीजवळ दिवाही ठेवावा. तुळशीला नियमित जल अर्पण करणाऱ्याला मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये वाढलेल्या मंजुऱ्या असल्यास ती काढून टाकावी, कारण त्यामुळे तुळशीचे रोप लवकर खराब होऊ शकते. ज्या कुंडीमध्ये तुळशीचे रोप लावले आहे त्याची मातीही पवित्र मानली जाते. तुळशीच्या झाडाच्या फांद्या विनाकारण कापू नये. जर हे रोप सुकले तर योग्य धार्मिक विधी करून वाढलेल्या रोपाला नदीत टाकून द्यावे. वाढलेल्या तुळशीचे रोप कधीही घरात ठेवू नये. येथे सांगितलेल्या नियमानुसार जर तुम्ही घरात तुळशीचे रोप लावले तर ते तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल आणि तुमच्या घरातील सुखसमृद्धी वाढेल. दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.